Maha Krushidarshan मध्ये आपले स्वागत. आज दिनांक 20 मे 2025. पाहूया राज्यातील हवामानाविषयी आत्ताचे महत्त्वाचे अपडेट्स. मागील काही दिवसापासून राज्यात मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. आकाशात विजांचा कडकडाट आणि वादळी पाऊस ही सध्याची स्थिती पुढील 4 दिवसांपर्यंत कायम राहण्याचा इशारा भारतीय हवामान विभागानं दिला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून विदर्भातही काही भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानुसार अरबी समुद्रात गुजरात व उत्तर कोकणच्या किनाऱ्यालगत चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली असून यामुळे राज्यात पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झाले. विशेषतः 20 आणि 21 मे या 2 दिवसात पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यांसह विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस होण्याचा इशारा देण्यात आला असून ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने हे वारे वाहू शकतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आणि नागरिकांनी आवश्यक खबरदारी घेणे अत्यावश्यक आहे. आजच्या दिवसासाठी हवामान खात्याचा प्राथमिक अंदाज: पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार सरी कोसळण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे.